बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. अधूनमधून मुसळधार पाऊस तर काही काळ उघडीप अशा वातावरणात आज Kolhapur चा mahapur अवघ्या एक इंचानं उतरला. आज सकाळी सात वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी बेचाळीस फूट पाच इंच होती, तर सायंकाळी सात वाजता हीच पाणी पातळी बेचाळीस फूट चार इंचावर होती. राधानगरी धरणाचे तीन दरवाजे खुले असून पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. अजूनही जिल्ह्यातील त्र्याहत्तर बंधारे पाण्याखाली असून शुक्रवारी Kolhapur ला रेड अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान सिद्धनेर्ली नदी किनारा इथं दुधगंगा नदीवरील पुलावर पाणी आलंय. तसंच मुरगुड निढोरी दरम्यानच्या रस्त्यावर वेदगंगेचं पाणी आलंय. परिणामी या दोन्ही मार्गावरील वाहतूक आज सकाळपासून बंद करण्यात आली आहे.
गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी एकवीस पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे पंचावन्न पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झालाय. आज दिवसभर ढगाळ हवामानासह पावसाच्या सरी कोसळल्या. सोमवार मंगळवारच्या तुलनेत आज पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी उतरण्याचा वेग अगदीच संथ झालाय. आज सकाळी सात वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी बेचाळीस फूट पाच इंच होती, तर सायंकाळी सात वाजता पंचगंगा बेचाळीस फूट चार इंचावर वाहत होती. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात तुलनेनं पावसाचा जोर वाढलाय, पण त्याचवेळी अलमट्टी धरणातून साडेतीन लाख क्युसेकनं पाणी विसर्ग होत असल्यानं पंचगंगेची पाणी पातळी वाढलेली नाही. सुदैवानं राधानगरी धरणाचे आता केवळ तीन दरवाजे खुले असून त्यातून पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेकनं पाण्याचा विसर्ग होतोय. जिल्ह्यातील त्र्याहत्तर बंधारे पाण्याखाली असून अजूनही कसबा बावडा ते शिये फाटापर्यंतचा रस्ता वाहतुकीसाठी बंद आहे. दरम्यान काळम्मावाडी धरण पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस पडतोय, त्यामुळे काळम्मावाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असून दूधगंगेसह वेदगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. सिद्धनेर्ली नदी किनारा इथं दूधगंगा नदीचं पाणी पुलावर आलंय, त्यामुळे कागल निढोरी रस्त्यावरील वाहतूक रोखण्यात आली आहे. तर वेदगंगा नदीची पाणी पातळी वाढल्यानं मुरगुड निढोरी दरम्यान असलेल्या रस्त्यावर पाणी आलंय, त्यामुळे हा रस्ताही सकाळपासून वाहतुकीसाठी बंद झालाय. तसंच बिद्री ते कसबा वाळवा दरम्यानच्या रस्त्यावर पुराचं पाणी आल्यानं हा मार्गही बंद झालाय.